नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप आपले स्वागत आहे. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर आपण नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. बेळगाव अंगणवाडी केंद्रात पासून सुट्टी देणार, किलबिलाट थांबणार आहे. जे अंगणवाड्या केंद्रित आहेत सध्या यामध्ये लहान मोठ्या अंगणवाडी केंद्राची भर पडली आहे. सर्व अंगणवाडी केंद्रांना महिनाभर उन्हाळी सुट्टी दिली जाणार आहे. शहर ग्रामीण भागात अंगणवाडी केंद्राचे संख्या मोठी आहे. काही अंगणवाडी केंद्र भाडेतत्वावर चालतात, तर काही अंगणवाडी केंद्रामध्ये एक सहाय्यक, एक मदतनीस आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये बालकाची व्यवस्थित टिकून आहे. सरकारी प्राथमिक, माध्यमिक शाळांना यापूर्वी सुट्टी दिली आहे. त्याचबरोबर आता अंगणवाडी केंद्र उन्हाळी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. हैराण झाली आहे. त्यामुळे अंगणवाडी कामकाजाला वेळेत बदल करावा अशी मागणी पालकांनी केली होती. मात्र बेळगाव विभागात कामाचा वेळेत बदल केला नव्हता. मात्र अंगणवाडी केंद्रांना महिनाभरची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे महिनाभर अंगणवाडी बालकांना किलबिलाट थांबणार आहे. अंगणवाडी केंद्राची थकीत आणि सुधारित भाडे मिळावे. CBC कामाची थकीत रक्कम अदा करावी, सह्या घ्याव्यात. कर्मचाऱ्याचे निवृत्ती वेतन आणि ग्रॅज्युएटी प्रस्ताव शासनाचा अर्थ विभाग प्रलंबित आहे. हा प्रस्ताव त्वरित मंजूर करून त्यांचा लाभ मिळावा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पोषण ट्रॅक ॲपचे प्रशिक्षण द्यावे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे कामाबद्दल त्वरित जमा करावेत. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.